आपण वेगवेगळा करायला लागला आपला.
अरे तू ठेव, नंतर आपण बिल काय होय तो गण्या भाई भरेला.
हे काय केलं बंद कर.
खाऊन ये.
हा बघ आपला डॉन आहे इकडं बिल भरायला. काढ काढ भाई.
पैसा पैसा भाई, नुसता पैसा.
हायला नुसत्या पाचशेच्या दोनशेच्या नोट.
पैसा ही पैसा होगा.
तू घे, तू बिंदास घे.
अरे यार ना किंवा
यार आ- वरती आहे गाय
ये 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 गड्यांमध्ये देखलाय कुठं तरी.
Come on come on
जगात जुल्म.
कमो कमो.
आज गडी
चालू कर.
माझ्याकडे दिले या येड्या पोराय गाडी. अभि आपल्याला एक ते, तेलाची हे घे शेतकऱ्याला.
चल पावडर.
आता माझा तू भरत नाही काय दाखवला तिकडं. थांब, side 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 side.
आज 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 ते कटकट
come on come on.
Oh my god, या काय रे या बोलतास.
दोन
एवढा खर्च नको करू भाई.
बाई काय
अरे भाई गण्याने पाचशेच्या नोटी काढल्या, अजून काय पाहिजे?
घंटा बाहेर नडते.
मॅक्स फ्रेश, मॅक्स फ्रेश,
कॉल अरे कोलगेट घे.
मॅक्स फ्रेश एकशे छत्तीस रुपये, वन थर्टी सिक्स.
अभि तू तू तुझा कोल बरेच बघ दाखव कसलं.
तेच बघतो रे भाई.
ओरल बीचा घे, चांगला असतो.
आम्ही बरंच जण
फॅमिली पॅक असेल.
ए गण्या, या गाडीत तू काय घाललाय? हा या काय आहे, काय आहे?
बराच नाही घाललाय.
चॉकलेट का?
चॉकलेट.
आपके आपके टूथब्रश में नमक है.
ये जड्या या तो बाहेर
ना पुढा आहे.
आम्ही जमतेम करून चार हजाराचा गेलाय असा वाटात. बिल किती वाचा नंतर तुला दाखवतो.
प्रत्येक व्हायला ठेवा. पन्नास रुपये.
काय घेतो
ए पोरी का लगाने का करण लोली.
बघू.
अरे
आत्या बा पोरींलाच लावाय आहे, आम्ही काय लावायचा मग ते पोऱ्यांचा हेरा प्यारम लवली.
लाईन ना.
आम्ही चाललो आता डायरेक्ट साबणाचे दुकानाच्या तिकडं. इकडं बराच बरा मोठा मेडिकल सारा डायरेक्ट
कोण जे खातं का निघतात.
अरे व्हिडिओ काढ इथं.
शूटिंग चालू आहे. आयला कोण वाबी झाला वाया तर डव साबण आमा तर घे.
पटकन नाही.
जड्या काय र भाताची पिशी ग काय?
निर्मा.
निरमा साबण.
या कोणता
पाएंगे ना उस दिन मैं आऊंगा लेने के लिए.
येऊ किती आपण?
ओके ओके.
त्याच्यावर असेल ना किंमत भाई.
अरे भाई
की अरे तू किंमत बघ, नाही तर खिशात पैसे किती आहेत आधी बघ
ते पैसा म्हणजे काय आता अजून शिवाय
ना. तसं अभिषेक आहे भक्कम आपल्याला पैसे द्यायला.
आता पैसा ना निघो.
तेच नाही का? जाऊ दे मग.
दिस is my
गण्या ड्रायव्हर असते ना या सामान उलटायची.
माझा पडायला सामान.
तुझा बेस्ट आहे.
हम्म.
डेटॉल बिटॉल ये रा.
This is हळदी कुंकुम मच्छर मार्या.
ये घाललेत ना.
पैसा प्रसाद आहे.
ये तो आपने कभी देखा नहीं होगा.
या काय आहे बघू यार, आजा काय घे फोडून यार.
अरे अगरबत्ती आहे, चंपा अगरबत्ती,
सिगरेट आते राहायचे.
मग त्या काय सांग ना, आम्ही देखला.
चंपा अगरबत्ती आहे.
गण्याला रात्री बनवायचा इच्छा आणि आता झालाय चहा पावडर घ्यायला बघू. आता गणेश भाई चाललाय बिल दाखवायला किती झालाय तो.
अरे माणशी लागे याची ती बॅटरी उतरले जरा.
आवडा भारी बी
किस मी बिस्किट पुडा.
हे आलाय ना. किस थांब ना
काय
अरे तू आवडा काय काय नको बरू र.
थांब ना, जेव दे.
ये
मी चाललोय कॅडबरी बघायला, बघू कसल्या कसल्या कॅडबरी आहेत. मला कॅडबरी पाहिजे होती, इथं नाही, ती नाही घेत. चल आता इथं बिल चेक बिल चेक करतात बघू. गणेश भाई आता बिल चेक करताय.
एकशे अडतीस झाला.
गणेश गणेश भाईनी एवढी खरेदी केली.
दीडशे रुपयाचं काय
पैसा पैसा.
अजून अजून भरत भाई बाकी आहे. आता मी जगदीश भाईकडे जातो ना अभि भाईकडे. आता बघू एक यांचा किती बिल झालाय.
One forty eight.
One forty eight.
तर पाच हजार दोघाचा बिल झालाय.
ये आम्ही आम्ही सांगतो या देणार ना
आज अय गण्या, आज रात्री चहा बनवायचा आहे, घे बटरचा पुडा.
ये जरा घे बटर टमाटा घे घरी खायला घरी पोरांसाठी ना घ्या.
आपला बिल काय झालाय सगळा टोटल?
दोनशे रुपये झाला दोनशे.
या दो या दोघाचा दोनशे. वाव, दोनशे रुपये बिल.
चले हे झालं.
आता वाटते तरी काय रे दोनशे सारा तर तिळगुळ वाटतात. आणि एक गण्या तुझी गाडी तिकडे ने.
ट्रॉली नाही रे.
या घे तुझा बिल
आमचा बिल झालाय एवढा, पाच हजार पाचशे रुपये बिल झालाय. अभि भाईने गण्या बाईला भडकवला, बटर गेला आणि गण्या डायरेक्ट पिसायला तर बटर कडे गेलाय.
घेतो ना
दीडशे रुपये
आपलं बारका घे आता मग येऊ
किती दीडशे?
गपरा
हा होतो बाय
गण्या बाई भडकलाय.
वायफाय
गण्याला दीडशे रुपये सांगणार गण्या.
यो बस आलो यो
अभि बघा कसा भरवतो आणि गण्या घेतो.
या या दोन्ही घे, दोन्ही घे,
चला
गण्या मात्र आता भडकलाय.
चला अजून ते नाही द्यायचं.
घे घे सौ रुपया दे.
गण्याबाईकडे आज जाम पैसे झालेत बघू.
काय प्रेम आहे किती दोन
यार
झालं? होय. ना दोन रुपये कमी आहे रे.
गण्या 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 भाई लागला आता कासमूस करायला.
दोन रुपये कमी तर.
अरे बघ भरत भाई दोन रुपये दिलं,
दोन रुपये असलं का सामान?
दोन रुपये कमी पडतात दोघांना. आता गण्या भाई चाललाय बर्गर खायला, चाललाय अभिषेक बर्गर आणायला. बर्गर पॅक करून ठेवलाय.
किती झाले? नऊशे चाळीस.
गण्या भाईचा आणि अभि भाईचा बिल नऊशे चाळीस झालाय. चार चाळीस म्हणजे आता साठ कमी नाही तर हजारावर गेला असतं दोघ जण. अरे भाई पैसे देतो आणि बर्गर नाही घेत.
अरे सेपरेट दो ना, अलग अलग.
गण्या भाईने केलाय आज फुल राडा आणि आलाय कंगाल भाऊन.
फेकून गेला बिल.
किती बिल झालाय?
फोर.
दोन हजार दोनशे बिल झालाय गण्या भाईचा.
आम्ही येतो काय आता?
दादाचा.
फोडते फेकून दिला तुमच्या आता.
फोर फोर किती का
लगेच दोन
इकडे गुरा माल.
आज जाम मॉल मध्ये मजा लुटली आहे. आता आम्ही घरी जातो.
माझे थोडा गेलाय.
गण्या भाई किती आपण मॉल मध्ये मजा लुटली?
जाम केली मजा.
जगा भाई किती मजा लुटली?
जाम मजा केली, जाम मजा केली.
जाम मजा पण जाम मजा आली मॉल मध्ये फिरायला.
हे रे किती गावांना खायला.
सामाईन जाम मजा घेतली.
हे रे
आम्ही आमच्या गावातल्या दोन तीन गड्याला गंडून आलेलो, तर बँजूचे स्टिकर बसवायला आलेलो आणि आम्ही आता त्याच्याकडे जातो, आम्हाला जाम शिव्या देतील.
ना मन पैसे ना धरला
सो गाईज आता फायनली पोचलो आम्ही नंबर प्लेटच्या दुकानाशी. तुमच्या तुला कसा वाटतंय
मस्त एकदम.
आमच्या बँजो ग्रुपचा पथक?
बँच बँच ग्रुपचा आम्ही इथं छापायला आलोय.
ओके ओके, तर तू आज खोपोलीत आल्याबद्दल कसा वाटतंय तुला?
मस्त एकदम गारगार पाऊस पण पडलाय, बाकी काहीच नाही.
आणि आणि आपला नंबरचा हे झाला का नाही?
झालंय आता.
ओके ओके, आम्ही घुसलो, आमच्यावर आमचं लोक भडकलं, त्यांना आम्ही सांगला नाही. तर तुम्हाला कसं वाटतंय आपण बँजो ग्रुपचा हे बनवायला त्याच्याबद्दल?
आपण बिर्याणी एक नंबर. एक नंबर, एक नंबर.
तर आम्ही जाम मजा लुटून आलो मॉलमधना.
तुम्ही मजा लुटून आला तर आमची मजा घ्या तुम्ही.
ते शेतकरी दुकान नाही आला मॉलमध्ये.
त्याला
करायचा.
आम्ही चाललो आता रिक्षात बसायला घरी, डायरेक्ट घरी जातो. तुम्हाला दाखवतो कसं रिक्षात बिक्षात बसतो त्या.
दिस is the pom pom गाडी.
This is the ham challenge.
आमच्या गाड्या चोरीला गेले. असं एवढं इको काय झालं मग?
काय बोलू काय बोल
तू काय इकडे जातोय?
इको गण्या इको कुंग गेल्या,
ते डोकं बाजून ये इकडं असं.
कोई इकडे चालता समोर.
आमचा मालिक आहे. हा इको या खालनं पोळ्या.
इको बसले आज. पपईले जाम जोरात पाणी झाला, डायरेक्ट वय कुळ व्हायला लागलं.
इको जाम सुधारला आता.
आम्ही आलेलो हे बनवायला आणि आम्ही गेलो मॉल मध्ये मजा लुटायला, आम्हाला भेटली विको.
काय गावात
काय जमलं ना मस्त.
दे लवकर दे दे.
आता आमची आमची गँग बसते इकोत. सो गाईस, फायनली आम्ही आता पोचलो डोनवतला.
Thank you, धन्यवाद.
उतरा पटपट.
तेरा उनतीस रुपये करून गावात.
काय काय करायचं जायचं रे?
इथं विकोवाल्याला पैसे देतात, पैसे काढतात बघा.
हे किती तिघांचं ना?
हा, तिघांचं.
ते आमच्या.
गण्या आईस्क्रीमच्या दुकानावर ताव मारतात काय?
वीस रुपये भाई आपल्याला घेऊन येतो दोघांना.
गण्याबाई शिरला तर डायरेक्ट कोणच्या दुकानात. गण्याने आज खरेदी कितीच केले रे?
अडीचशे चार चार हजार.
परत गेला तर काय नाही ना
घड्याळ किती घेतलं ते सांगते बरं.
ए अरे भाई, घड्याळ दाखव कितीचा गेलाय. नक्की नकली आहे का असले आहे दाखव.
काही बाई मला लक्षात ठेवाय.
चालेल चालेल.
चालू आहे रे घड्याळ ओरिजिनल वाला. आमचे गँगीतला सगळ्यात कंजूस माणूस.
पन्नास रुपये वर पन्नास.
काय काय केलाय?
खरेदी खरेदी.
काही आयटमला काय मलाच मारून टाके तू. बघू किती चावडाय खर्च झालाय.
पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस. तरी हातात काळी पिशी कसली आहे?
यात्रे गेले.
काल डबल आवाज जाणार आहे.
हो, मारतात.
आता आमचा मेन बँजू मास्टर किंग आलाय. एंट्री बघ भाईची कशी धडाकेबाज. दाखव जरा हातात काय आहे. जय आदिवासी बँजू पथक.
ओके बाबा,
कुठं गेलता?
काय सांगू, तू चल मोर.
लाजला गडी. आमचा बँजूचा फिटर काम करणार म्हणजे राजा कांबडी. तो ऑलराऊंडर आहे, म्हणजे जसा वायरमॅन बँजू. त्याला आता हे शिकवायचा बाकी आहे, तो पियानो वाजवायचा. शिक्षकांना पियानो वाजवाय काय रे
नाही नको, आपण शिकू कधीतरी.
तू असा काय तर मग ठीक आहे. अभि ते डंप्याबद्दल तुला जरा काय वाटतंय?
आता बसून त्याच्यावर
काय आता तो माणूस माणुसकीचा आहे, चांगला आहे. काय त्याच्याबद्दल बोलशील तेवढा चांगला, प्रेमळ, म्हणजे दिलदार माणूस आहे.
मग मी सॅटर्डेचे असं
तुला डंप्याबद्दल जरा कसा वाटतंय?
त्यांच्याबद्दल ऐसा लग रहा है कि पूरा गार्डन गार्डन हो रहा है.
गण्या, तुला डंप्याबद्दल जरा कसा वाटतंय?
डंप्या आदर्श विद्यार्थी माणूस आहे आणि हा तोच डंप्या आमचा बँजो वाजवणार किंग मास्टर आहे.
अरे विद्यार्थी नाही, आपला बँजू पथक मधून जरा कसा वाटतंय?
केशव पण वाजवतो, पण थोडा थोडा. बारा भांडी तर चांगला वाजवतो.
मी आता काशाकडे जातो बघू. तुला तुला कसा वाटतंय ज- डंप्याबद्दल?
आपले
डंप्या जायला वय ना गेला. अरे हो, आपले मेन काम होता ना तिकडं. या आमचा तळा बरा मोठा आटल आटलाय जरा.
लोबो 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 छापायचा होता म्हणून डॅमवर नाही गेलो.
हा, त्या पण बरोबर आहे.
त्याच्या त्याच्यामुळे आज मी खोपलेला होतो.
हा, मुख्या
म- म्हणून म्हणून तर
मी आता आमच्या गावातला एक खास माणसाकडे नेतोय. अ!
हं.
तो बोलतोय त्याच्या भाषेत का माझा फोटो काढा. त्याने बघ आपला सलामी कसली दिली. त्याच्याबद्दल तुला कसा वाटतंय? आम्ही तुझी मस्करी बिस्करी करतो तर.
मस्करी करू दे, पोरायची तर मस्करी येणारच.
ते पण तुझा बरोबर आहे.
तू फोडेल काय जाऊ नको.
आम्ही त्याचा पुढच्या वर्षी थाटात काटात लग्न बिग्न करून मस्त
ए नाही रे,
आणि त्याला पोरगी बघा कुठं असेल तर पावसाळ्यात पण लग्न करू आम्ही त्याचा.
टाकणार. हा, त्याला पोरगी बिरगी कुठ आम्हाला त्याला जाम घायला लागले लग्नाची. आणि स्वतः बँजू पथक बँजू मास्टर आहे.
हा, बुलबुला पण वाजवतोय.
स्वतःचा बिझनेस आहे.
बिझनेस. मांडव मांडव सुद्धा आमचा मांडव सुद्धा एकदम डेंजर बांधतोय.
डेंजर माणूस.
मांडव बांधतोय, त्याच्याबद्दल कसा वाटतंय?
परत वायरिया पण आहे, वायरिया वायरमॅन पण आहे तो.
वायरमॅन मग आमच्या घर आमच्या घराची फिटिंग त्यांनी केले.
मग वायर
त्या कोण कोण पोर देईल त्या त्या राजा कांबडीला कोण पोर देईल?
फ्लॅशचॅट आहे ना. येडा आहे रे ह्यो.
स्वतः वायरमॅन आहे काय याची याची गरज नाही आपल्याला वायरमॅनची फिटिंग साठी.
चालेल, माझ्याकडेच तुम्ही बघा बघताय.
घराला आणि घराला फिटिंग करून ठेवल.
तू तिकडे आता पाहते.
कोण ना त्या
हे बापात ने दोन शब्द
बापा
हे फळ माझं लोक
नाही रे ने
तुला राजा कांबडी बद्दल तुला कसा वाटतंय?
गार गार.
तुला
माल गरम आता जाम.
बोल बोल.
चायला आम्ही आज खोपोलीला एवढा पाऊस पडला पण इकडे पावसाचा थेंब नाही पडला, तर त्याच्याबद्दल तुला कसा वाटतंय?
आपण काय पाप केली काय समजत नाही असं.
मला नाही तिकडे विचार, त्यांना त्यांना विचारतो.
नाही, तू तुला विचारतो. तू आमचा
नाही डब्याचा एक्सपिरियन्स
नाही नाही नाही,
गणपतला जाम माहिती
आहे,
तुम्ही तुम्ही तुम्ही
अंदाज, कारण जाम
तू आमच्यातला सगळ्यात मोठा माणूस तू ना,
त्यांना विचारा. नाही, तुम्ही त्यांना
फिरलेला माणूस आहे सगळीकडे
सगळ्यात
विचारा.
फिरलेला.
डब्या, तू या गोष्टीवर दोन शब्द
फिरलेला माणूस.
राजू.
नाही,
सांगायला पाहिजे.
नाही, तू या
मी नाही सांगू शकत.
नाही, तू या गोष्टीवर दोन शब्द सांगायला पाहिजे.
गोष्टीवर
बोललाच पाहिजे.
नाही नाही,
नाही, तू सांग.
नाही, तू
बघ याला विचारा. हा बघ, हा
नाही, तू तिकडं खो
तुला माहिती आहे.
माझा हा माझा हा माझा मित्र आहे, त्यांना विचारा.
नाही, खो खोपोलीचा वातावरण कसं आणि आपल्या इकडला वातावरण कसं ते जरा सांगा.
हा माझा मित्र आहे बघ,
आम्ही तू सांग नाही नंतर सोबत
त्याला विचारा. हा बघ,
आणि ते स्टिकर हे झालं पाहिजे.
नाही ते नका म्हणा.
सांग जरा खोपोलीचा वातावरण.
हा हा बघ, हा माझा मित्र आहे, त्यांना विचारा वातावरण करायचं काय आहे ते.
हा नाही नाही, प- पहिलाच ब्लॉक मध्ये त्याच्यामुळे तो अडकडे दुसऱ्या ब्लॉक मध्ये एकदम एकदम क्लिअर आवाज त्याचा येणार.
मी अजून कोपुलीतच असलो तर शेतकऱ्याच्या पप्पानी फोन केलता म्हणून आम्ही आलो. अरे तू लाजू नको.
नाही, काहीच नाही.
पोचलो आता डायरेक्ट गावात फायनली. आता शेवटची व्हिडिओ दाखवतो.
तू फ्लॅशलाय रे आहे ना?
त्यांच्या बोबाट तिकडे.
नाही, आज आपल्या गावाकडे पाणी पडला का नाही? हा, अरे त्या खोपोलीला गेलेलो, जाम पाऊस पडला. आपल्या गावात आज पाणी पडला का ना?
पडला भरपूर.
अरे काय हे रस्ता भिजलेला भिजलेला नाही दिसत. तिकडे आपल्या खोपोलीवरती जाम पाऊस पडला. त्या आपल्या खोपोलीवरती नाही, त्या सगळ्या मॉल मध्ये सगळीकडे घुसलेलो, पाय सगळे भिजलेलं होतं.